शेगाव तालुक्यातील तीन गावात पंचेचाळीस ते पन्नास नागरिकांची अचानक केस गळती, टक्कल पडत असल्याने नागरिक झाले भयभीत. अज्ञात आजाराने एंट्री केल्याची शंका. आरोग्य प्रशासन अनभिज्ञ. शेगाव, शेगाव तालुक्यात तीन गावात जवळपास पन्नासहून अधिक व्यक्तींना अचानक केसगळती होत असून काही दिवसातच त्यांचे चक्क टक्कल पडत असल्याने नागरिक भयभीत झाले आहेत. हा अज्ञात आजार नेमका कोणता आहे, याबाबत सर्वच अनभिज्ञ असल्याने सर्वत्र खळबळ उडालीय. तर गावातील नागरिकात भीतीचे वातावरण पसरले आहे. बोंडगाव, कालवड, हिंगणा या गावात अज्ञात आजारने थैमान घातले असल्याचे समोर आले. गावातील कुटुंबची कुटुंब या व्हायरसचा बळी ठरत आहेत. सुरुवातीला डोके खाजवणे, नंतर सरळ केस हाती येणे आणि तिसऱ्या दिवशी चक्क टक्कल पडत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. यामध्ये महिलांची संख्याही लक्षणीय आहे. या गावांमध्ये आरोग्य विभागाकडून तपासणी केली जात असून ग्रामस्थ वापरात असलेले पाण्याचे नमुने घेण्यात आले असून तपासणीसाठी पाठवण्यात आले आहे. पाण्याचा अहवाल आल्यावरच कळणार आहे की नेमके याचा कारण काय आहे. अमिन शेख, सहसंपादक, शेगाव.
अचानक डोकं दुखत जाय, डोकं म्हणजे पहिले खाजवायला लागलं, खाजवायला लागल्यावर डोकं दुखायला लागलं. ताबडतोब मी असे केस केले तर हातात यायला लागले. ताबडतोब डॉक्टरजवळ गेलो. डॉक्टर त्यांनी इंजेक्शन गोळ्या दिल्या, त्यानं क्लिअर झालं मग.
काय नाव होतं तुमचं?
ज्ञानेश्वर थारकर.